A G R दोनशे सव्वीस, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, ए जी आर दोनशे पंचवीस ते दोनशे अठ्ठावीस, उद्यानविद्या पदविका अभ्यासक्रम ए जी आर दोनशे सव्वीस, फले भाजी फळे भाजीपाला व फुलझाडांचे उत्पादन कार्यपुस्तिका. प्रात्यक्षिक क्रमांक एक, बागेतील झाडांना आधार व वळण देणे. प्रात्यक्षिक क्रमांक दोन, झाडे बागेतील झाडांना खते देण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. प्रात्यक्षिक क्रमांक तीन, पॉलिनेटमधील फल भाजीपाल्याची व फुलझाडांची रोपे तयार करणे. प्रात्यक्षिक चार, आंबा मोहराचे संरक्षण करणे. प्रात्यक्षिक पाच, बोरीच्या झाडांची छाटणी करणे. प्रात्यक्षिक सहा, फळझाडांचा बहार धरणे. प्रात्यक्षिक सात, वेलवर्गीय भाज्यांची बांधणी करणे. प्रात्यक्षिक आठ, कंदवर्गीय फुलझाडांची लागवड करणे. प्रात्यक्षिक नऊ, फुलझाडांची छाटणी करणे. प्रात्यक्षिक दहा, फळे, भाजीपाला व फुलांची परिपक्वता तपासून काढणी करणे. प्रात्यक्षिक दोन, बागेतील झाडांना खते देण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. दोन पॉईंट एक उद्दिष्टे. हा प्रात्यक्षिकानंतर आपल्याला खतांची ओळख व खतांचा उपयोग याविषयी माहिती मिळेल. बागेतील खतांना बागेतील झाडांना खते देण्याच्या पद्धतीविषयी माहिती होईल. आवश्यक माहिती. पिकांच्या वाढीसाठी आणि अधिक उत्पादन मिळवण्यासाठी पिकांना खते देतात. या खतामधून पिकांना त्यांच्या वाढीसाठी लागणारी पोषक अन्नद्रव्ये मिळतात. पिकांची मुळे जमिनीतून पोषक अन्नद्रव्ये शोषून घेतात. जमिनीतील पोषक अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी असल्यास उत्पादनावर वाईट परिणाम होतो. म्हणून पोषक अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढून जास्त उत्पादन मिळवण्यासाठी खतांचा वापर करतात. खतामधून प्रामुख्याने नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर पोषक अन्नद्रव्ये पिकांना मिळतात. पिकांच्या गरजेनुसार आणि जमिनीतील उपलब्धतेनुसार पिकांना कमी जास्त प्रमाणात खते देता येतात. खतांचे सेंद्रिय खते आणि रासायनिक खते असे दोन प्रकार पडतात. वनस्पती, प्राणी आणि जीवाणू यांच्या अवशेषापासून मिळणाऱ्या खतास सेंद्रिय खते असे म्हणतात. उदाहरणार्थ शेणखत, कंपोस्ट खत, हाडाचे खत, मासळीचे खत, हिरवळीचे खत इत्यादी. सेंद्रिय खतामुळे जमिनीचे फूल आणि पोत सुधारतो. जमिनीची ओलावा टिकवून धरण्याची क्षमता वाढते. जमिनीत असणारी अन्नद्रव्ये हळूहळू पिकांना मिळतात. जमिनीत उपयोगी जीवाणूंची वाढ होते. रासायनिक खते ही कृत्रिमरित्या तयार करून पिकांना देतात. ह्या खतांचे एकेरी, संयुक्त आणि मिश्र खते असे तीन प्रकार पडतात. खतामध्ये असलेल्या अन्नद्रव्यानुसार खतांचे चार प्रकार पडतात. नत्रयुक्त खते, स्फुरदयुक्त खते, पालाशयुक्त खते, सूक्ष्म अन्नद्रव्ये पुरवणारी खते. जमिनीत खत घालण्याच्या निरनिराळ्या पद्धती आहेत. उदाहरणार्थ ओळीत खत देणे, पसरून खत देणे, फेकून देणे, बँड पद्धतीने देणे, एका ठिकाणी टाकणे, पाण्यातून खते देणे इत्यादी. आवश्यक साहित्य: सेंद्रिय खत, शेणखत, कंपोस्ट खत, बोनमील, गांडूळ खत इत्यादी. रासायनिक खते urea, superphosphate, M O P, di ammonium phosphate.
भगीरथ, सुफला, संपूर्णा इत्यादी. सूक्ष्म अन्नद्रव्ये borax powder, ferrous sulphate, zinc sulphate इत्यादी. कार्यपद्धती आणि निरीक्षणे. मोठ्या फळझाडांना खोडापासून छोट्या अंतरावर रंगण रिंगण करून त्यात खते टाकून ती मातीने झाका व नंतर त्यास पाणी द्या. भाजीपाला व फुलझाडांना खते देण्याच्या पद्धती. सेंद्रिय खते देण्याची पद्धत. पन्नास मीटर लांब आणि दहा मीटर रुंदीची जमीन मोजून घ्या. शिफारनुसार शिफारसीनुसार पाचशे स्क्वेअर मीटर जमिनीला लागणारे शेणखत अथवा कंपोस्ट खत मोजून घ्या. वरील मोजलेल्या जमिनीवर खते हाताने पसरा. नंतर फावड्याने खत चांगले जमिनीत मिसळा. अशी खते जमिनीत लागवड करण्यापूर्वी देऊन वखराच्या साहाय्याने मातीत मिसळा. रासायनिक खते देण्याची पद्धती. जमिनीतून रासायनिक खते देण्यासाठी पिकाला शिफारस केलेली नत्राची मात्रा माहिती करून घ्या. पिकाला खोडाच्या बाजूला दोन पॉईंट पाच ते पाच पॉईंट झिरो सेंटीमीटर खोल जमिनीचा नत्रयुक्त खत द्या. खत जमिनीत टाका. यानंतर पिकाला पाणी द्या. तुलनात्मक अभ्यासासाठी दहा गुंठे क्षेत्रावर नत्र खताची योग्य मात्रा जमिनीत मिसळून द्या. दुसऱ्या दहा गुंठे क्षेत्रावर नत्र खताची मात्रा ठिबक सिंचनामधून द्या. पिकाची वाढ आणि उत्पादनाच्या नोंदी घ्या. ठिबक सिंचनामधून खते देताना खतांच्या द्रावणात सामू, तीव्रता इत्यादीबाबत योग्य काळजी घ्या. विविध फळझाडे, भाजीपाला पिके व फुल फुलझाडांची नत्र, स्फुरद आणि पालाश यांच्या मात्रा माहीत करून घेऊन त्यानुसार कोणती खते किती प्रमाणात द्यावी लागतील ते माहिती काढा. आंबा मोहराचे संरक्षण करणे. उद्दिष्टे. ह्या प्रात्यक्षिकानंतर आपल्याला कीटकनाशक कीटकनाशक आणि रोगनाशकाचा उपयोग करून आंब्याच्या मोहराचे किडीपासून आणि रोगापासून संरक्षण करता येईल. बाजारात उपलब्ध असलेल्या विविध कीटकनाशके व बुरशीनाशकांची ओळख, त्यांचा वापर आंब्याच्या वाढीच्या कोणत्या अवस्थेत करावा हे सांगता येईल. आंबा मोहरावर आढळणाऱ्या किडी व रोगांची ओळख होईल. आवश्यक माहिती. तुडतुडे ही आंबा मोहरावरील प्रमुख कीड आहे. तुडतुडे कीड त्रिकोणी पाचरीच्या आकाराची लहान असून साधारणतः चार ते पाच मिलीमीटर एवढी असून तुडतुड्याच्या पिलावळ आणि प्रौढावस्था दोन्ही आपल्या अनुकुचदार सोंड्याने कोवळ्या मोहरातून तसेच काळ्या आणि फुलामधून रस शोषणार शोषण करतात. याशिवाय तुडतुडे मधासारखा चिकट पदार्थ शरीरावाटे बाहेर टाकतात. तो पानावर पडून त्यावर काळी बुरशी वाढते. तसेच भुरी हा रोगही बरेच नुकसान करतो. तुडतुडे वर्षभर आंब्याच्या झाडावर सक्रिय असतात. त्यामुळे मोहर येण्यापूर्वीच शिफारशीत कीटकनाश कीटकनाशकांच्या फवारण्या कराव्यात. योग्य वेळी फवारणी करणे आवश्यक असते. मध्यम आकाराच्या झाडास पंधरा ते वीस लिटर पाणी वापर वापरावे. त्यामुळे मोहर काळा पडून गळून पडतो. तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी अनेक कीटकनाशके बाजारात उपलब्ध आहेत. त्यात काही भुकटीच्या स्वरूपात वापरतात, तर काही कीटकनाशके पाण्यात मिसळून फवारावी लागतात. एकाच प्रकारचे किंवा एकाच वर्गातील कीटकनाशक न वापरता वेगवेगळ्या वर्गातील व वेगवेगळी कीटकनाशके आलटून पालटून वापरावीत. भुरी रोगावरही अनेक बुरशीनाशके वापरता वापरत आहेत. गंधकयुक्त बुरशीनाशके भुरी रोगावर प्रभावी ठरतात. कोरडी भुकटी तसेच पाण्यात मिसळून बुरशीनाशके आहेत. तुडतुडे आणि भुरी यांचा बंदोबस्त करण्यासाठी दोन्ही प्रकारची औषधे एकत्रित वापरता येतात. आवश्यक साहित्य: कीटकनाश कीटकनाशके पंचवीस टक्के सायपरमेथ्रिन, पन्नास टक्के कार्बारिल, पन्नास टक्के मॅलॅथिऑन, झिरो पॉईंट तीन टक्के ॲझाडिरेक्टिन, झिरो पॉईंट तीन टक्के डायमेथोएट यापैकी कोणतेही एक, पाण्यात विरघळणारे गंधक, कार्बनडायझिम, ट्रायडोमार्फ, गटूर किंवा पॉवर स्प्रे, मोजपा मोजपात्र, स्टिकर, दोनशे लिटरचा ड्रम, वजन काटा, वजने, मोठा रुमाल, रंगीत चष्मा, गॉगल इत्यादी. कार्यपद्धती. वेळापत्रक दाखवल्याप्रमाणे मोहर पूर्वी, मोहर आल्यावर व फळधारण अवस्था अवस्थावर बाजारात उपलब्ध कीटकनाशकाची निवड कर करा. दिलेल्या प्रमाणानुसार लागणाऱ्या एकूण पाण्यात कीटकनाशक द्रावण मोजमापपात्र किंवा वजन काट्यावर मोजून मिसळा. पाण्यात विरघळणारे कीटकनाशक, बुरशीनाशक एका बादलीत तीन ते पाच लिटर पाणी घेऊन त्यात एकजीव करून मोठ्या टाकीत टाका. कीटकनाशकाच्या द्रावणात सल्फर किंवा कार्बनडाझिम, ट्रायडोमार्फ इत्यादी बुरशीनाशक भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी मिसळा. फवारणीच्या द्रावणाचा पी एच मोजा. पी एच सामू सात पॉईंट पाच ते आठपेक्षा अधिक असल्यास दहा लिटर पाण्यात वीस ग्रॅम सायट्रिक आम्ल मिसळा. पावसाळी वातावरण किंवा दव पडत असल्यास द्रावणात चिकट द्रव्य स्टिकर दहा मिली दहा लिटर पाण्यासाठी घ्या. नाकातोंडात, कानात औषधे द्राव जाऊ नये म्हणून नाकातोंडावर रुमाल बांधा. कानात कापसाचा बोळा बसवा. डोळ्यावर रंगीत गॉगलचा रंगीत काचेचा गॉगल लावा किंवा बाजारात उपलब्ध फवारणीसाठीचा ड्रेस किंवा मास्क वापरा. आंब्याच्या झाडावर वरून खालून फवारणीचं गन नोझल फिरवून एकसारखी सर्वत्र फवारणी करा. फवारणी वारा शांत असताना सकाळी किंवा सायंकाळी करावी. तुडतुडे किंवा आणि भुरी यांच्या नियंत्रणासाठी वेळापत्रक दाखवल्याप्रमाणे औषधी फवारणी करावी. आंब्यावरील मोहोर संरक्षणाचे वेळापत्रक, फवारणीची वेळ, कीटकनाशक, दहा लिटर पाण्यातील औषध, शेरा. कीटकनाशकाची पहिली फवारणी सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात संपूर्ण झाडावर करावी. पंचवीस टक्के सायपरमेथ्रिन किंवा वीस टक्के फेनवेलरेट किंवा झिरो पॉ दोन पॉईंट आठ टक्के डेल्टामेथ्रिन. दहा लिटर पाण्यातील औषध तीन मिली, वीस टक्के फेनवेलरेट म्हणजे दहा मिली दहा मिली आणि टू पॉईंट डेल्टामेथ्रिन दहा लिटर पाण्यामध्ये नऊ मिली मिली टाकावे.
हा फवारा पावसाळ्यानंतर कोवळ्या फुटीवर तुडतुडे मोठ्या प्रमाणात असतात त्यावेळी द्यावा. खोडावर, फांद्यावर व पानावर करावी. कीटकनाशकाच्या द्रावणात पाण्यात मिसळणारे गंधक वीस ग्रॅम मिसळावे. चिक कीटकनाशकाची दुसरी फवारणी डोळे फुगताच पोंगे फुटणे खोडावर, फांद्यावर व शेंड्यावर करावी. पन्नास टक्के मॅलेथिऑन दहा लिटर पाण्यातील औषध दहा मिली, पन्नास टक्के कार्बारिल पाण्यात मिसळणारी भुकटी तीस ग्रॅम. जर फवारणी मोहर फुटताच केली तर त्यामध्ये पाण्यात मिसळणारे गंधक वीस ग्रॅम किंवा दहा ग्रॅम कार्बनडायझिम मिसळावे. यामुळे भुरी रोगाचे नियंत्रण होईल. कीटकनाशकाची तिसरी फवारणी दुसऱ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी करावी. शहात्तर टक्के डायक्लोरोस किंवा पंचवीस टक्के मिथिल डेमॅटॉन किंवा सतरा पॉईंट आठ टक्के इमिडाक्लोप्रिड. दहा लिटर पाण्यातील औषध डायक्लोरोस दहा मिली, दहा लिटर पाण्यातील औषध पंचवीस टक्के मिथिल डेमॅटॉन वीस मिली, दहा लिटर पाण्यामध्ये इमॅडोक्लोप्रिड इमिडाक्लोप्रिड पाच मिली, दहा ग्रॅम कार्बनडायझिममध्ये मिसळावे. कीटकनाशकाची चौथी फवारणी तिसऱ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी मोहर फुटताच पाच टक्के लांबडा सायलोथ्रिन किंवा चाळीस टक्के मिथिल किंवा तीनशे पी पी एम ॲझाडिरेक्टिन दहा मिली वीस ग्रॅम तीस मिली. यावेळी कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये पाण्यात मिसळणारे गंधक वीस ग्रॅम किंवा दहा ग्रॅम कार्बनडायझिम किंवा पाच मिली ट्रायडेमार्ब मिसळावे. कीटकनाशकाची पाचवी फवारणी चौथ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी वीस टक्के पंचवीस टक्के अझाडिमिटॉन मिथिल किंवा दहा लिटर पाण्यामध्ये वीस मिली डायमेथोएट किंवा पंच्याहत्तर टक्के ॲसेफेट डायमिथोएट दहा लिटर पाण्यामध्ये वीस मिली, पंच्याहत्तर टक्के ॲसेफेट दहा लिटर पाण्यामध्ये दहा ग्रॅम आणि वरील प्रमाण. कीटकनाशकाच्या सहावी फवारणी चौथ्या फवारणीनंतर सुमारे दोन आठवड्यांनी जरूर पडल्यास पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये दर्शवलेल्या कीटकनाशकाचे कोणतेही एक आणि वरील प्रमाणे. अशा पद्धतीनं आंब्यावरील मोहोर संरक्षणाचे हे वेळापत्रक आहे.